कृषी उत्पन्न समिती बाजार समिती नवी मुंबई याच्या घोटाळ्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी पुन्हा एकदा मी बोलण्यासाठी या ठिकाणी आलोय एक प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली होती त्याला उत्तर त्यांनी दिलं काही लोकांनी बाधिश आणि भप्पक म्हणाले त्यांचा त्यांच्या बुद्धीची क्यू करावी वाटते की त्यांनी ज्या पद्धतीनं घोटाळे करून सुद्धा या ठिकाणी जनतेच्या पुढे जात आहेत आज त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही घोटाळाच केलेला नाही त्यांचं प्रतिज्ञापत्र मी आपल्या पुढे दाखवतोय या प्रतिज्ञापत्रामध्ये ते आरोपी आहेत आणि भारतीय दंड संहिता चारशे सहा चारशे नऊ चारशे वीस चौतीस आणि तेरा दोन च्या अंतर्गत प्रतिबंधक अधिनियम एकोणीशे नुसार एपीएमसी मार्केटला गुन्हा दाखल आहे हे जे शौचालयाचे जे पैसे आहेत ते जरी खाल्ले शासनाने जरी साडेसात कोटी म्हटले असते तर ही खूप मोठी आहे हे पैसे आता ह्या घोटाळा उघडकीस आल्यानंतर त्यांनी या जिल्ह्यातल्या विविध खात्यामधून ते पैसे वरवायला सुरुवात केलेली आहे तेरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत साधारणत ता पंचवीस ते तीस कोटी रुपये त्या जिल्ह्यातल्या विविध खात्यामध्ये आलेले आहेत त्यामध्ये विविध गावचे काही व्यापारी असतील विविध गावच्या जिल्ह्यातल्या संस्था असतील त्याच्या अकाउंट मध्ये पंधरा लाखापासून ते तीस लाखापर्यंत हे पैसे वळवण्यात आलेले आहेत त्या संदर्भातली तक्रार झालेली आहे त्याचे ठोस पुरावे आज आमच्याकडे आलेले आहेत मी सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना आव्हान करतो की असे बेनामी पैसे जर आपल्या खात्यामध्ये आले असतील तर ते लवकरात लवकर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावं अन्यथा आपणही याच्यातले एक आरोपी होऊ शकता अशी केस आज या ठिकाणी आमच्या वतीनं या आचारसंहिताच जे पालन करतात ते अधिकारी प्राधिकृत अधिकारी यांच्याकडं आम्ही केलेली आहे याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी याच्यामधले व्हिडिओ पुरावे सुद्धा ऑडिओ पुरावे सुद्धा फायनान्शियल पुरावे सुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत कुठल्या कंपन्यांच्या या गोष्टी आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत आरोपी शशिकांत शिंदेच्या बरोबर म्हणजे त्याचे शेअरमन वगैरे सगळे आठ जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये पण सगळेच नाहीयेत जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत आपण कोर्टाचे ऑर्डर जर पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटातल्या आरोपींची संख्या दिसेल त्यांना जामीन मिळाले आहे हा त्यांना जामीन मिळालेला नाही म्हणून आरोपी अटकेत आहेत शशिकांत शिंदेनी तात्पुरता जामीन ते दीड ते दोन महिने फरार होते आता त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे कधी मिळालं साधारणतः तीन महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता मिळालेला आहे आणि तात्पुरता मिळालेल्या आरोपीला आज महाविकास आघाडीच्या सरकारनं यशवंत विचाराचा सा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे कोर्टामध्ये कि एक्झॅक्टली किती आरोप त्याच्यावर चार्ज फेट केले किंवा के कसं काय शौचालय घोटाळ्यामध्ये नऊ आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे त्यापैकी दोन आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ऍड एंट्री हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा तीन महिन्यापूर्वी मिळालेला आहे हा जामीन मिळण्यापूर्वी ते दीड ते दोन महिने संपूर्ण फरार होते त्यांचं म्हणणं असं पडतं की ठीक आहे तुम्ही जर सिद्ध करा निवडणूक खूप येत समोर समोर येऊन सिद्ध करू देत तसा आमचा प्रश्न एकच आहे फरार होऊन इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत सामान्य शेतकऱ्यांच्या पैशाची निगडीत संस्थेतील अभारा संदर्भातला एखादा तात्पुरता हायकोर्टामध्ये तात्पुरता जामीन मिळाला अशा आरोपीला जर तुम्ही या ठिकाणी उमेदवारी देणार असाल आणि तो म्हणत असेल आता मला तुम्ही काही करू नका चुकीची गोष्ट आहे दुसरी तर गोष्ट अशी आहे आम्ही सांगितलं एफ एस आयचा घोटाळा आहे आम्ही काहीच केलं नाही म्हणून ना सांगतात ना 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 सिद्ध करून दाखवा संन्यास घेईन म्हणतात आज मी त्यांच्यातले काही घोटाळे आपल्याला दाखवणार आहे जे सत्य आहे या ठिकाणी जे मार्केट कमिटीतले प्रमुख आहेत हे विक्री त्यांची जी इमारत आहे त्या इमारतीतले एका ठिकाणी सत्तावीस गळे आपण जर पाहिलं तर सत्तावीस गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसच्या नावाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे गाळे फक्त सभापतींच्या मान्यतेने देण्यात आलेले आहेत एक गाळा नाम मात्र तीनशे रुपये नाम मात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुटांनी विकलेला आहे सत्तावीस गाळे हे ऋषी इंटरप्राइजेसला आणि सतरा गाळे हे आयरन एंटरप्रायजेसला या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचे व्हिज्युअल पुरावे मी आपणा पुढे सादर करतोय या सगळ्या गोष्टी फक्त सभापतींच्या मान्यतेने करण्यात आलेल्या आहेत यामध्ये शासकीय कुठल्याही पण संचालकाची मान्यता नाही तर शासकीय कुठल्याही गोष्टींची मान्यता घेण्यात आलेली नाही हा फार मोठा फिरवाड आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी अजून एक गाळा आहे तो त्यांनी स्वतः घेतलेला आहे शशिकांत शिंदे फले फुले विक्री संघ अशा पद्धतीचा तो संस्था म्हणून घेतला संघ संस्था म्हणून घेतलेला आहे ती त्यांची खाजगी स्वतःची ती संस्था आहे या संस्थेमध्ये हो त्यांनी व्यापारी म्हणून हा गाळा ताब्यात घेतलेला आहे फक्त तीनशे रुपये स्क्वेअर फुट न हा घेतलेला आहे याचे सगळे पुरावे पत्रकारांना देतोय एका बाजूला यशवंत विचार सांगायचे दुसऱ्या बाजूला गोर गरीब सामान्य शेतकऱ्यांच्या संस्था अशा पद्धतीनं लुटून खायच्या ह्या दोन्ही गोष्टी कशा शक्य आदरणीय पवार साहेबांनी यशवंत विचार जपण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा ते लढवतात म्हणतात आमच्या विरोधात यशवंत विचार हेच आहेत का जो फरार आरोपी आहे त्या आरोपीला तुम्ही या ठिकाणी हायकोर्टामध्ये फरार आरोपी त्याला तुम्ही उमेदवारी देता ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला तो सिद्ध झालाय आणि आम्ही पुरावे दिलेले तुमच्या समोर आहे अशा आरोपींना तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर करता आणि पुढे अजून तुम्ही लोकांच्या तु सिंपती घेतात अरे आम्ही यशवंत विचार जपतो म्हणून आम्हाला अटक करणार आहेत संबंध काय आमचा न्यायालयाची प्रोसेस आज नाही सांगितलं तर माझी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला आहे आणि शौचालय घोटाळा कोणी बाहेर काढला सहकार मंत्री माझी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे हे मी जबाबदारीनं सांगतो हा घोटाळा बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये बाहेर पडलाय शौचालयाचा आणि त्यांच्या नोटिंग मध्ये हे दोषी सापडलेले आहेत दोन हजार सात पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत सातत्यानं एकाच ठेकेदाराला काम दिलं त्यांनी शासनाला एकही रुपया न भरता दरवर्षी दिलं हे चुकीचं आहे हे स्वतः मंत्र्यांचं नोटिंग आहे आणि त्या नोटिंग नंतर हा घोटाळा राज्य शासनाच्या लक्षात आला हे घोटाळे आम्ही नाही बाहेर काढलेले हे घोटाळे त्यांच्याच पक्षाचे माझी मंत्री त्यांनी हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत आणि ते घोटाळे बाहेर नाही काढलेले ते घोटाळे त्यांनी बाहेर काढून नाही तर ते कोर्टामध्ये सिद्ध होऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले हे आपण समजावून घेतलं पाहिजे या घोटाळ्यामध्ये कुठेही सचिव समितीच्या लेव्हलला चौकशा झालेल्या कुठल्याही चौकशा या खालच्या लेव्हलला झालेल्या नाही राज्य सरकारच्या सचिव समितीच्या पहिल्या घोटाळ्याची चौकशी झाली त्याला बाबा मुख्यमंत्री होते आणि या घोटाळ्यात शौचालय घोटाळ्यात चौकशी झाली त्यावेळेला स्वतः सहकार मंत्री बाळासाहेब पाटील त्यावेळेला त्याचे मंत्री होते या लेवलला हे चौकशी झाली त्यामुळे आमच्यावरती कोण आरोप करू शकत नाही हे राजकारण म्हणून आम्ही करतोय परंतु आज आमच्यावरती टीका केली जाते